नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Solapur झेडपीच्या अध्यक्षपदी शांभवी कल्याणशेट्टी विराजमान होणार का? अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात जोरदार चर्चा. नुकत्याच झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळाले असून आता सोलापूर जिल्हा परिषदेत भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापन होणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अनेक सदस्यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच अक्कलकोट विधानसभेचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी यांच्या नावाची चर्चासुद्धा जोरदार सुरू आहे. यामुळे सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होणार याकडे अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचे स्पष्ट बहुमत मिळवले आहे. अडुसष्ट पैकी अडोतीस जागा मिळवून भाजपाने झेडपीवर वर्चस्व राखले आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होणार अशी चर्चा ऐकण्यास मिळत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असल्याने या ठिकाणी पुरुष किंवा महिला यापैकी कोणालाही अध्यक्ष होऊ शकतो. त्यामुळे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, भाजपाचे ज्येष्ठ नेते रामाप्पा चिवडशेट्टी, बार्शीतील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मदन दराडे यांच्या पत्नी भारती दराडे यांची नावे सध्या चर्चेत येऊ लागली आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी या चप्पळगाव जिल्हा परिषद गटातून सात हजार एकशे अठ्ठावन्न मताधिक्याने विजयी झाले आहेत. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट तालुक्यासह विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळाले आहे. अक्कलकोट पंचायत समिती निवडणुकीत आठ जागा जिंकून भारतीय जनता पार्टीने एक हाती सत्ता स्थापन केली आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या सहा जागांपैकी चार जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आहेत. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे राजकीय वजन पाहता सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी यांची निवड होणार का याची जोरदार चर्चा राजकीय क्षेत्रात रंगली आहे. अक्कलकोट तालुक्यासह विधानसभा क्षेत्रात शांभवी कल्याणशेट्टी या सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी विराजमान होणार का याकडे लक्ष लागले आहे. सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला अडोतीस जागा मिळाल्या आहेत. यामध्ये बार्शीतून सहा, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून सात, मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सहा, मंगळवेढा चार, पंढरपूर तीन, माढा चार, दक्षिण विधानसभा तीन, माळशिरस दोन, करमाळा दोन असे भाजपाचे जिल्हा परिषदेमध्ये सदस्य निवडून आले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पाहता सध्या अक्कलकोटला जास्त महत्त्व आल्याचे दिसत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टीसह भाजपाचे वरिष्ठ नेते सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाबाबत कोणता निर्णय घेणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.